लक्ष्मण हाकेंनी आता सभेमध्ये असं वक्तव्य केलंय की अकरा क्वालिफाईड आमची मुलं काढतो तुमच्या मुली द्या किंवा आता शामणव कोळी असा काही मराठा राहिलेला नाही ओबीसी झालेला आहे यावर आपलं मत काय संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे हा हाके एड झाय तो एड झावा हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय अरे हाके तुझ्या बापाला सांग तुझी जर बहीण शिल्लक असेल तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकरी घेऊन जाणार आहे का आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान मुसलमान जात छगन भुजबळची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुरी भाकर घेऊन जातोय का तुझ्या इथं तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना हा वाघमारेची एखादी जर पूर्ग आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन काय बोलतोय हा के अरे आजपर्यंत मी तुला हा, हाके म्हणून आदराने बोलत होतो पण तू माझ्या जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोय एक दिवस असा येईल तू समोरच्या दिवशी भेट तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बाप्पाचं नाव बदलणार अरे हाके तुला कळलं पाहिजे सुयरीख हा पार्ट वेगळा आहे सुरीख ही भाकरी घेऊन आम्ही मराठा आणि कुंभ्याची आमची सुयरीख होती अधिकृत होती धनगरांची धनगर धनगरात झुतीय लक्षात घे धनगराची पुर्गी काय मुसलमानाच्या देत नाहीत बाकर घेऊन त्याला आंतरजातीय विवाह म्हटलं जाते हा ओबीसी मधल्या ज्या काही तीस चाळीस पन्नास साठ जाती आहेत साडेतीनशे जाती आहेत हे एकमेकांच्याकडे काय सुरी घेऊन जाते बाप मुलीकड काय बोलतोस तू हा तुला अक्कल पाहिजे तुला कुणाच्या पंपावरचा चालवाय झालायस तू मला माहिती आहे कुणाच्या पैशावर तू एवढं बोलायला लागलायस मला माहित आहे आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे आमचा हा आमचे नेते आहेत असल्या लोकांचं ऐकून घ्या लागलाय आम्ही लक्षात घ्या सांगतोय शांततेच्या सांग मार्गाने आधी सांगायला लागलोय हा के तुमची ही फलतू तु बडबड बंद करा पुन्हा म्हणू नका की मराठ्यांनी माझ्यावर अन्याय केला आणि मराठ्यांनी असं केला माझ्या एका धनगराच्या पोराला असं केला अरे धनगर समाजाला एक आता की तू आमच्या माता माऊलींच्या आणि आमच्या महिलांच्यावर अश्लाघ्य भाषा करायला लागलायस कधी तुझ्या आमच्या तिच्यावर आम्ही गेलेला नाही धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही ही वाकडं नाही मी तर अभिमानानं मिरवलोय माझ्या गळ्यात धनगराने मला घातलेली आहे तू मराठवाड्यात त्यांच्या व असं जर काय पेरणी करत असेल तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं ते होऊ द्या चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर लक्षांना माझ्यासमोर यावं आणि सांगावं तुझी पूर्वी तू द्यायला तयार आहेस का